Shri Swami Samarth. नमस्कार. आज आपण करणार आहोत साधी सोपी पालकची भाजी वेगळ्या पद्धतीने, पण खूप चविष्ट. चला करूया सुरुवात. कढई घेतली, तेल गरम करायला घेतलं आहे आणि यामध्ये आपण फक्त हिंग आणि धनेजिरे पूड वापरणार आहोत. जिरं घालून तडतडू देऊया जरा. त्यामध्ये तीन मिरच्या घेतल्या आहेत मी, त्या जराशा तळून घेऊया. हिंग टाकलेला आहे. मिरची तडतडली आणि आता त्यात कांदा घालून कांदा परतून घेऊया आपण. मी यात दीड कांदा घेतला आहे, तुम्ही हवा असल्यास दोन अडीच तुमच्या आवडीप्रमाणे कांद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ही पालकची भाजी धनेजीर पूड आधी ॲड करून घेते. पालकची भाजी जनरली लोक खायला मागत नाहीत, ते जर पनीर टिक्का वगैरे सोबत असेल, पालक पनीर वगैरे प्रकार असेल तरच खातात, पण नुसती पालकची भाजी ह्या मूगडाळीसोबत खूपच छान लागते. मूगडाळ मी तीन मोठे चमचे घेतलेले आहे आणि ती एक अर्धा पाऊण तास आधी भिजत घालून घेतले, कारण पल पालक आणि इतर गोष्टी सगळं शिजताना मूगडाळ आपली शिजून तयार होते. हे पहा, छान अशी. मी मुद्दामहून कॅमेरा पूर्ण फिरवत होते कारण वेळ होता तर काय करू म्हणून फिरवून घेतला. हे बघा, आता आपण यात पालक घालून घेऊ. आपलं आधीचं मिश्रण छान शिजलं आहे आणि त्यामुळे आता पालक घालण्याचा वेळ झाला होता. पालक घालून तोही आपण छान परतून घेऊ. असंही आमच्याकडे छान चिवण्यांचा, साळुंग्यांचा चिवचिवाट सुरूच आहे. आता यामध्ये मीठ घालून घेऊन मीठ मीठ मी थोडंसं खोबऱ्याचं प्रमाण लक्षात घेऊन आधीच जरासं व्यवस्थित घालून घेतलेलं आहे. जर तुम्ही मीठ घालणार सॉरी खोबरं घालणार नसाल तर थोडंसं मिठाचं प्रमाण कमी जास्त करता, पण पालक ऑलरेडी थोडंसं टेस्टिंगला सॉल्टेड असल्यामुळे मिठाचं प्रमाण व्यवस्थित लक्षात ठेवून घालून घ्या. पुन्हा भाजी छान फिरवून घेऊया आपण आणि आता ताट ठेवून जरासं मी शिजवून घेतलं. एक पाच मिनिटानंतर जेव्हा मी ताट काढलं तेव्हा हे भाजीला असं व्यवस्थित पाणी सुटलेला होता. आता ह्याच पाण्यामध्ये आपण आपली मूगडाळ पण शिजवून घेणार आहोत. पुन्हा झाकण लावून पुन्हा एक पाच दहा मिनिटांनी मी पाहिलं, व्यवस्थित पाणी त्याला आणखीन थोडंसं होतं. आता डाळ पण छान शिजली होती, त्यावर मी खोबरं शिंपडून घेतलं. खोबऱ्यामुळे आणि मूगडाळीमुळे पालकची पूर्ण पूर्ण चवच बदलली आहे. आपल्याला कळणार सुद्धा नाही की आपण पालक खातोय. खरंच तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much. Shri Swami Samarth.